नमस्कार, Mandesh Bhushanमध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य पाहत आहात ते दृश्य आहे पायदिंडी सोहळ्याचे. कनेरखेड तालुका कोरेगाव येथील कन्हेरेश्वर पायदिंडी पालखी सोहळा हा माण तालुक्यातील वाघमोडेवाडी येथील नितीन हांडे यांच्या निवासस्थानी आलेला आहे. नितीन हांडे, बाळासाहेब हांडे आणि नाना हांडे व हांडे परिवाराच्या वतीने या पायदिंडी सोहळ्याचं स्वागत करण्यात आलेलं आहे. आता जे आपल्याला कार्यक्रम पाहायला मिळत आहे तो कार्यक्रम आहे भजनाचा. कन्हेरेश्वर पायदिंडी सोहळ्याचा भजनाचा कार्यक्रम आपण पाहत आहे. हांडे परिवाराने राहण्याची सोय केली होती, त्याचबरोबर जेवणाची सोय केली होती आणि त्याचबरोबर घोड्याचं रिंगण, फुगड्या असे विविध कार्यक्रम यावेळी झालेले आहेत. आपण जे दृश्य पाहत आहे ते भजनाचे दृश्य आहे.
हे बघा, चला दोन मिनिटं जागेवरती उभा राहा, खाली बसलेले मंडळी.
चला बसलेली सगळीच मंडळी.
भजन कीर्तन असे आता आपल्याला दुसरा कार्यक्रम पाहायला मिळत आहे, फुगड्याचा कार्यक्रम आहे आणि आगळे वेगळे फुगडे आपल्याला पाहावयास मिळत आहे. ही हांडे परिवारातील आपल्याला फुगडी पाहावयास मिळत आहे. आई आई आणि मुलगा अशी फुगडी आता पाहावयास मिळालेली आहे. हे नितीन हांडे आणि त्यांच्या पत्नी यांची फुगडी आपण बघत आहे. आपल्याला जे दृश्य पाहावयास मिळत आहे ते फुगड्यांचे दृश्य आहे. आगळे वेगळे नितीन हांडे फुगडे धरताना कशी सुरुवात केलेली आहे ते आपण पाहत आहे. हळूहळू ही या फुगडीमध्ये रंगत येत चाललेली आहे आणि ते दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहेत. ज्यांच्या घरी वारकऱ्यांची जेवणाची सोय केलेली आहे ते नितीन हांडे फुगडी खेळताना आपल्याला दृश्यामध्ये पाहावयास मिळत आहे. अतिशय शिस्तबद्ध ही फुगडी आपल्याला खेळताना पाहावयास मिळत आहे. आता असे आलेले आहे, रंगात फुगडे आलेले आहे. ही नितीन हांडे आणि त्यांचे चिरंजीव यांची आपल्याला फुगडी पाहावयास मिळत आहे. महिला पण तिकडं फुगडी खेळताना आपण यामध्ये पाहतोय. हलगी निनादात घोड्याचं रिंगण आपण आता थोड्या वेळात पाहणार आहे. वारकरी नाचण्यामध्ये दंग झालेले आहेत.
फुगड्या खेळण्यात आणि वारकरी नाचण्यात दंग झालेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. घोड्याचं रिंगण आपण पाहत आहे. खरं तर माण तालुक्यात ही एकमेव रिंगण आपल्याला पाहावयास मिळत आहे. अनेक पायी दिंडी दिंड्या सोहळ्या आपल्याला पाहावयास मिळत असतो, परंतु रिंगण, घोड्याचं रिंगण आपल्याला कधी पाहावयास मिळत आहे मिळत नाही. पण हांडे परिवाराने घोड्याचं रिंगण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आपल्याला दिसत आहे ते घोड्याचं रिंगण त्या कार्यक्रमात सहभागी झालेले भाविक आपल्याला पाहावयास मिळत आहे. एक आगळा वेगळा कार्यक्रम आपल्याला हा पाहावयास मिळत आहे.